आज दिनांक 3 जानेवारी रोजी आपण या कुलावडीत लावलेल्या खंडोबा व बिरोबा देवस्थान परिसरातील झाडांना मल्चिंग करत आहोत. यासाठी विद्यार्थ्यांनी त्यांच्या शेतातून बाजरीचा कडबा आणलेला आहे आणि अशा प्रकारे आडकीत त्याने तो कट करून विद्यार्थी गटागटाने झाडांना मल्चिंग या ठिकाणी करत आहेत. आपल्याला समोर हे अर्जुन चं झाड दिसत आहे आणि या झाडाला विद्यार्थ्यांनी आपण पाहू शकतो की अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मल्च या ठिकाणी केलेला आहे. तर हे मल्च उडून जाऊ नये किंवा कुत्र्यांनी कोंबड्यांनी याला पांगवू नये, पसरवू नये यासाठी विद्यार्थी यावर माती देखील टाकत आहेत, जेणेकरून हे दबून राहील आणि विस्कटवलं जाणार नाही. इयत्ता दुसरीत शिकणारा शरद संजय कुलाळ हा छोटासा विद्यार्थी देखील आपल्या या मित्रांना या ठिकाणी झाडांना मल्च करण्यासाठी मदत करत आहे. तो मोठ्या टिकावाच्या साहाय्याने माती त्याच्या मित्रांना खोदून देत आहे.
नीट नीट ठेवा, टाकू नका. करण्याचं टाकू नको, नीट ठेव, नीट ठेव.
हम्म. हम्म.
अरे तू टाकत पाहिजे.